पुणे येथील कलासक्त ट्रस्टच्या माध्यमातून जे काही वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जातात, त्या सर्व जालन्यात आलेल्या कलाकारांशी आपण संपर्क साधला. ब्राह्मण बौद्ध सेवाभावी संस्थेच्या वतीनं आज जालनेकरांसाठी यशोयुताम वंदे या कार्यक्रमाचं संध्याकाळी आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमानिमित्त जालन्यात आलेल्या म्हणजे जालन्याच्याही काही युवती आहेत त्याच्यात आणि जालन्यात आलेल्या ह्या सर्व कलाकारांचं जालना नायक परिवाराच्या वतीनं आम्ही स्वागत करतो. असंच तुम्ही वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करा. आमचं जिथेही सहकार्य लागेल जालनेकरांचं, इवन मीडियाचं कुठेही असेल तरी तुम्ही आम्हाला सांगा. मीडियासाठी पण आम्ही सर्व सहकार्य करू. आणि जालना नायकची तुम्ही अल्पावधीत एक थोडंसं खूप छान आम्हाला माहिती दिली, त्याबद्दल जालना नायक परिवाराच्या वतीने आणि आमच्या जालनेकरांच्या वतीने तुमचं शतशः आभार.
आणि आम्हाला सुद्धा तुम्ही हा चान्स दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. ॲक्च्युली आम्ही सुरुवात केली 2011पासून आणि तेव्हापासनं आम्ही बरेचसे वेगवेगळे कार्यक्रम आणि करतो. म्हणजे आम्ही नृत्यनाटिकाही भरपूर बसवल्या आहेत. जसं ही सावरकरांच्या ह्याच्यावर बसवली आहे, तसंच मीरेच्या छोट्या छोट्या दोहांवर आम्ही बसवले. त्याच्यानंतर महाश्वेता म्हणजे सुधामूर्तींनी जे कादंबरी लिहिली आहे, त्याच्यावरचंच आम्ही हे नृत्यनाटिका आहे. आणि वर्धमान महावीर यांच्या जीवनावर आणि ह्याच्यावर आम्ही सुद्धा एक मोठा कार्यक्रम बसवलेला आहे. सगळ्यात 64 योगिनी एक आहे शिवाजींच्या ह्याच्यावर. तर अशा वेगवेगळ्या नृत्यनाटिका आम्ही बसवलेल्या आहेत.
आणि हा कसा वेगळा कार्यक्रम तुम्हाला?
हा खूप वर्षांपासून काहीतरी सावरकरांच्या ह्याच्यावर आपण बसवावं आणि आत्ताच्या ह्या सगळ्या जी जनरेशन आहे त्यांना सावरकरांचं काम किंवा सावरकरांनी काय केलेलं आहे याची थोडीशी ओळख तरी झाली पाहिजे, या एकाच उद्दिष्टाने आम्ही हे सुरुवात केलं. आणि मग असं एक एक जण आम्ही एकत्र येऊन आपण काय करू शकतो याचा विचार करून मग हा एक मोठा कार्यक्रम आम्ही असा तो केलेला आहे.
तर हा कार्यक्रम याच्या आधी किती वेळा सादर केला आहे साधारणपणे?
तरी एक 7-8 वेळा जास्तीत झाला, एक 10-12 वेळा.
7 ते 8, 7 ते 8, 10पेक्षा अधिक.
हो, 10पेक्षा जास्त, 10पेक्षा जास्त प्रयोग झाले.
10पेक्षा जास्त
प्रयोग झाले.
प्रयोग झाले.
आणि या प्रयोगाला ना म्हणजे सावरकर प्रेमी तर लक्ष देणारच, पण इतर कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
चांगला प्रतिसाद आहे. मुंबईला जो आम्ही केला होता कार्यक्रम नवींद्र 2 वर्षापूर्वी केला होता आम्ही, तर त्यावेळेला पूर्ण यंग जनरेशन होतं.
ओके. ओके.
म्हणजे ही जी कॉलेजमधली मुलं होती, म्हणजे 75% to 80% मुलं सगळीही यंग होती.
हो हो हो
त्यामुळे आम्हाला इतकं करतानाही छान वाटलं की, आणि त्यावेळेला आम्ही वाटलं की ठीक आहे, आपण हे जे करतोय ते चला कुठेतरी ह्या जनरेशनपर्यंत पोहोचतंय, असं त्यावेळेला आम्हाला जरा विश्वास वाटायला लागला आणि आम्हालाही तो असा उत्साह वाटला की नाही, आता आपल्याला खरं तर सगळ्या महाराष्ट्रभर हे कार्यक्रम करायलाच हवेत.
बरोबर.
त्यामुळे जालनाचं जेव्हा हिनी आणला त्यावेळी आम्ही इतकंच हे उचलून धरलं की नाही नाही चल करूयाच आपण हे.
सावरकर प्रेमी खूप आहेत आपले.
हो.
हो, नाही आहे ना.
येस.
आणि हे म्हणजे आता हे तुम्ही जे नृत्य प्रकारातून तुम्ही सावरकर विशद करणार आहात, तर एकूण म्हणजे हे कथक नृत्यावर की ओके, भरतनाट्यमवर ते गाणे कसे हे केले, म्हणजे साधारणपणे भरतनाट्यम आणि सावरकरांची जी गीतं आहेत, आता ने मजसी ने, तर ते तुम्ही भरतनाट्यममधून कसं
हो. नाही, हे भरतनाट्यम आहे आमचं. हा. हा. हो.
आता हे खरं तर बघण्याची,
हा, खरं तर तुम्ही बघण्याची मजा घ्या,
<laughs> ओके ओके
हा,
अगदीच हरकत नाही.
ओके,
कारण त्यातनं तुम्हाला लक्षात येईल की ते काय पद्धतीने मांडलं गेलं.
हा. मांडलंय.
अरे वा,
त्यांचा अर्थ आम्ही आमच्या ऍक्शन्स मधनं समजून सांगण्याचा
ओके
हा.
प्रयत्न करतो.
ओके
सो ह्याच्यात नृत्य जसं आहे तसं अभिनयावरही खूप जोर आहे, कारण त्यांनी जे सांगितलं आहे ते आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांना समजेल असंही थोडंसं आम्ही तो सगळं, आणि मराठी असल्यामुळे पटकन समजतंही
ओके, हं, हं.
पटकन कळतंय की आम्ही काय
लोकांना, पटकन ते अपील होतं.
आणि
करतोय ते रिलेट होतं.
बरं.
माहिती असतात ही गाणी कारण सगळ्यांना
हा.
हो हो हो.
बऱ्यापैकी, त्यामुळे मग ते जास्ती लवकर लक्षात येतं.
रिलेट होतं पटकन ते.
हां,
साधारणपणे किती गाणी हे सिलेक्ट केलेली आहे याच्यामध्ये? किती तासाचा हा प्रोग्राम आहे?
हा, आता साधारण 1 तासापर्यंत प्रोग्राम
हा,
एक तास, एक तासाचा.
होतो. हा हा, आता कसं आहे, आपल्याला जर वाढवायचा असेल किंवा काय, असा आमचा खूप मोठा कार्यक्रम आहे हा.
अच्छा, हे 1 ते 1.5 तासामध्ये.
हा, आता जो आम्ही एक आणखीन एक कार्यक्रम केला होता त्याच्यामध्ये आम्ही सिंगर्सही घेतले होते. सो सिंगर्स आणि डान्सर्स असं म्हणून जवळजवळ 3-1 तासाचा तो प्रोग्राम आमचा होऊ शकतो.
बरं.
पण आपल्याला तेवढी टीम लागते, तेवढा वेळ लागतो आणि ती अरेंजमेंट लागते. आम्ही शनिवार वाड्याला हा पुण्याला केला होता पहिल्यांदा हा कार्यक्रम.
आज इथं जो कार्यक्रम होतोय त्याचं 1 तास, मग
तो साधारण 1 तासाचा आहे. हो, 8
8 गाणी आहेत.
8 गाणी,
8 गाणी आहेत.
गाणी आहेत.
त्या गाण्यांची मग लिस्ट मला द्या नंतर.
हो हो,
हो दे.
आणखी हा तर एक प्रोग्राम केलाय तुम्ही आणि मागही करत आला, भविष्यात एक साधारणपणे काय राहील कलासक्तच्या माध्यमातून? एक साधारणपणे तुम्ही भूतकाळ सांगितला, वर्तमान सांगितलं, तर भविष्यात एक काय प्लॅनिंग राहील तुमचं?
भरतनाट्यम ही कला अगदी सगळ्यांपर्यंत
ओके,
पोचावी.
पोहोचवण्याची, हां, पोचावी यासाठी आम्ही जे काही प्रयत्न करतो ते असेच चालू राहतील. वेगवेगळ्या विषयांवर आम्ही ते सगळं कोरिओग्राफ करू.
आम्ही खूप वेगवेगळ्या विषयांवर कव्हर करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. हा, आता आमच्या
आता मीराचे दोहे,
आता आमचं गीत रामायणावरती
मीराचे दोहे,
दोहे आणि वर्धमान महावीर, सावरकर आणि श्रीमंत
पुढचं
शिवाजी, श्रीमंत योगी.
योगी हे सगळे खूप वेगवेगळ्या वर्गांसाठीचे प्रोग्राम आहेत,
बरं, खूप वेगळं म्हणजे सगळे एकमेकाच्या टोटल हे आहे.
हो,
वेगळे आहेत.
वेगवेगळे. आता पुढे आता आपलं
तसंच आता
अयोध्येचं राम मंदिर, त्यामुळे
अयोध्येवरती पण चाललंय, त्यामुळे गीत
आम्ही ते
रामावरतीच
रामायणावरती
रामाचंही आता
रामायण.
पण आमचा कार्यक्रम
हां,
प्रोजेक्ट घेतोय आम्ही हातामध्ये, की रामाच्या याच्यावर आम्हाला काहीतरी खूप करायचं आहे आणि त्या
करण्याचा विचार आहे.
थोडक्यात त्यांनी
वाटचालीने आमची सुरुवातही झाली आहे.
सुरुवात झालेली आहे आता.
त्यांनी थोडक्यात भविष्याची तुमची रूपरेखा विचारली.
म्हणजे गाणी आम्ही स्वतः थोडंसं लिहून काढतो सगळं.
हो हो हो.
हो हो हो
भविष्याची रूपरेखा.
हा, हो हो.
छान छान. आणि एकूण आता हा जो तुम्ही हे करताय, तर साधारणपणे तुम्ही हे सगळे नोकरी सांभाळून करताय असंही आम्हाला सांगण्यात आलं की तुमची मागची सुट्टी
हो,
हो.
आपल्याच समाजामुळे थोडासा हा प्रोग्राम डिले झाला, आपल्या समाजातला एक युवक बसला होता उपोषणाला, त्यामुळं हा कार्यक्रम आपला पुढे गेला.
हो, बरोबर.
तर एक साधारणपणे तुम्ही नोकरी करून हे सगळं करता, तर मग ते कम्युनिकेशन कसं करता?
<laughs> आम्ही ऍक्च्युली सगळ्या
<laughs> साधारणपणे तुम्ही कसं नोकरी, तू कुठे करते?
मी सध्या नोकरी तरी नाही करत आहे, पण
ओके, तुम्ही ताई?
नाही, मी माझे क्लासेस असतात, त्यामुळे मी तशी फ्लेक्झिबल आहे.
ओके, तुम्ही?
आम्ही हो
यांचेही क्लासेस.
क्लासेस आहे.
भरतनाट्यमचे क्लासेस असतात आणि शाळेत पण भरतनाट्यम शिकवतो.
वा वा, छान. तुम्ही?
आणि मी फ्रीलान्स काम करते, घरनं काम.
क्या बात.
त्यामुळे प्रत्येकाच्या वेळा आम्ही ठरवतो की
ठरवतो
ओके,
तुझा कधी क्लास आहे, माझा कधी काम आहे,
त्याप्रमाणे. हां,
बरोबर आहे.
एक मधून
म्हणजे तुम्हाला खरं वाटणार नाही, पण आम्ही
समन्वय साधून करता.
अगदी अगदी
रात्री 9 ते 12 ही प्रॅक्टिस
प्रॅक्टिस केलेली
हो,
केलेल्या आहेत.
आहे.
क्या
कारण तोच एक वेळ आहे की जेव्हा घरचं सगळं, बरं घरचं करायलाच लागतं आता, म्हणजे
हो, सगळं सगळ्यांचे जेवणे वगैरे सगळं होऊन
हा, म्हणजे ते
ते आपण
<laughs>
ते ते सांभाळायलाच
नाही म्हणू शकत
कौटुंबिक जबाबदारी सगळी पार पाडली.
लागतं घरचं.
म्हणजे मुलं आणि हे सगळं सांभाळून करायचं असतं. म्हणजे 9 ते 12 अशीही आम्ही रात्री प्रॅक्टिस केलेली आहे.
त्यांना वेळ देणं गरजेचं आहे, महिलांना तर विशेष.
तसं करता 7 ते 9 सकाळीही आम्ही प्रॅक्टिस केलेली आहे.
नाही, पण घरच्यांचा पूर्ण पाठिंबा असल्याशिवाय तर हे
नाही नाही, त्याच्याशिवाय तर
असल्याशिवाय हे होत नाही,
नाही करू शकत, त्यामुळे
खरंच नाही.
त्यामुळे तेवढंच आहे.
त्यांचं तेवढंच योगदान त्याच्यामध्ये आहे.
अगदीच अगदीच.
देशमुख, तुम्हाला सांगायलाच काय वाटेल, तिचा आजोळ
हो, सांगितलं ना आता. तिच्या आई, आजी वगैरे सगळं, म्हणजे माझा मुलगा तुझ्या मामाच्या शाळेतच होता.
हो हो.
शाळेत होता का?
हा
अच्छा.
आजीच्या.
हा, आजी, सॉरी, म्हणजे मामा.
आजीच्या, हो हो, आजीच्या शाळेत.
ठीक आहे, आणखीन काही तुम्हाला सांगायचं
नाही, तुम्हाला
नाही ना? नाही काय करता?
नाही, आता तुम्ही सगळं आमचा संध्याकाळचा प्रोग्राम
हो, म्हणजे समाधानकारक झालंय ना?
तर हा लक्षात येईल.
बघितल्यानंतर तुम्हाला <laughs> जे काय तुम्ही सांगा आम्हाला.
नाही नाही, छान, म्हणजे तुमच्याशी बोलून पण छान वाटलं. आणि तुम्ही हा जो वेगळा उपक्रम करताय, असं महिलांनी पुढे यायला पाहिजे.
आम्हाला पण छान वाटलं.
आता आता इथे म्हणजे हा जो ग्रुप आहे आमचा, त्या ग्रुपमध्ये महिलांचा सुद्धा सहकार्य 50% नाही 100% असतं. म्हणजे मी लक्ष देऊन बघतो ना, तर असं नाही की बाबा फक्त पुरुष मंडळीच येतात, महिला.
येतात.